हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं. माझ्या Pavan Malkapure या चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. कोणताही वेळ न लावता, कोणताही उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाऊयात. चला तर हो का, हे बघू शकताय आपण मृगामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगणार आहे माहिती आहे का? जे मृगामध्ये पेरणी केली जाते ते मृगामध्येच का बरं पेरणी करावी आणि त्यानंतर प्रत्येकजण मृगामध्ये पेरणी का बरं करतात, मृग म्हणजे काय आहे, या सर्वांची माहिती मी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आमचा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. मृगामध्येच पेरणी का करावी आणि मृगामध्ये पेरणी करण्याचे फायदे काय आहेत आणि इतर ऋतूमध्ये जेव्हा आपण पेरणी करतो तेव्हा आपलं पेरलेलं जे बी असतं ते बी का वापरलं जाऊ शकत नाही, याचे सर्वांचे आणि त्यापासून आपल्याला होणारे जे नुकसान आहेत, त्यापासून होणारे जे तोटे आहेत ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत का. हे बघा, म्हणजे तवा तर तवा चालू झाला आपला व्हिडिओ. हां, जे मृगामध्ये पेरणी केली जाते ते पेरणी म्हणजे अत्यंत चांगली पेरणी असते आणि तेच पेरणी ह्या रानावासाठी अत्यंत पोषक वातावरण असते. मृग म्हणजे मृग हा एक ऋतू आहे आणि त्या ऋतूमध्ये मृगानुसार पेरणी केली जाते आणि मृगामध्ये पेरणी केलेली ही जी पेरणी असते ते पेरणी योग्य वेळेनुसार त्यांची त्या पिकांची कापणी असेल, त्या पिकांची फवारणी असेल, त्या पिकांची जी लागवड असेल, त्यानंतर त्या पिकाचे जे उत्पन्न असेल ते भरमसाठ होत असते. त्यासाठी मृगामध्ये पेरणी केली जात असते आणि मृगामध्ये पेरणी केल्याने जे आपलं जे पीक असते ते पीक अत्यंत भरमसाठ असं जास्त स्वरूपामध्ये आपल्या पिकाला जास्त लागवड होत असते. म्हणजे मृगामध्ये पेरणी केल्यानंतर आपल्या पिकावर कोणती आळी पडत नाही, कोणत्या जे हवामानामध्ये वेगवेगळे बदल होतात आणि तेच बदलानुसार वेगवेगळे असे त्याच्यापासून आपल्या पिकाला नुकसान होत असते आणि त्याच पिकानुसार आपलं जे पीक आहे त्या पिकावर रोग म्हणा, त्यानंतर काही आपल्या गावरान भाषेमध्ये आपण त्याला इगिन म्हणतो, त्यांना म्हणजे ते पिकावर पडत आहे. ते पडल्यानंतर काय होणार माहिती आहे का, आपल्या पिकाला जी योग्य लागवड असते ते लागवड होत नाही आणि त्यापासून आपले पीक चांगलं येऊ शकत नाही. त्यासाठी मृगामध्ये पेरणी केली जाते. आणि हे बघू शकताय आपण आपल्या जी शेतीसाठी जे वेगवेगळे असे खते, रासायनिक खते हे वगैरे वापरत असतो, परंतु ते आपल्या शेतीसाठी उपयुक्त पण असतात आणि जैविक खते, त्यानंतर रासायनिक खते आपणच तयार करतो दोन्ही पण, परंतु दोन्ही आपल्या शेतीसाठी उपयुक्त असतात. ते कधी उपयुक्त असतात? जेव्हा आपण मृगामध्ये पेरणी करतो तेव्हाच आपल्या पिकाला ते खतांची उपयोग आणि त्या खतांचं महत्त्व आपल्या पिकाला माहिती होत असतं. त्यासाठी जास्तीत जास्त उपयोगी म्हणजे ही मृगामध्ये पेरणी करणे अत्यंत आवश्यक असते. प्रत्येक शेतकरी बघा कधी आनंदी होत असतो, जेव्हा आपल्या शेतीमध्ये जेव्हा तो मृगामध्येच पेरणी करत असतो तेव्हा तो खूप खुश आणि आनंदी होत असतो आणि भरमसाठ उत्पन्न त्याला मिळत असतं. त्यासाठी प्रत्येक शेतकरी हा त्यासाठी म्हणजे आनंदात आनंद तो शेतकरी होत असतो. आणखीन एक मृगामध्ये जी पेरणी आपण करत असतो त्याचे फायदे बघा, जे बैल असतात म्हणजे त्याच्यावर आपण पेरणी करत असतो त्या पेरणीनुसारच आपले जी बैलाला जी कष्ट करावं लागतं त्या कष्टानुसार त्यांना जास्त ऊन लागत नाही, कारण की आभाळाचं वातावरण असते. जास्त आभाळाचं वातावरण असल्यामुळे उन्हाचं प्रमाण कमी असते आणि सूर्यप्रकाश कमी प्रमाणात येत असतो, त्यासाठी त्यांना ऊन लागत नाही, त्यासाठी त्यांना कामाचा थकवा जाणवत नाही आणि प्रत्येक बैल हा आपल्या अतिशय चांगल्या जोरावर तो पेरणी करत असतो आणि पेरणी करून आपल्या शेतकरी मालकाला तो अत्यंत आनंदी करत असतो. बघा, जेव्हा मृग निघून जात असतो तेव्हा मृग निघून गेल्यानंतर जे आपण पेरणी करत असतो ते पेरणीमध्ये जास्त जे तास असतात ते तास पेरण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यासाठी वेगवेगळ्या ऋतूमध्ये पेरणी न करता प्रत्येकाने मृगामध्येच पेरणी करावी. परंतु मृगामध्ये पेरणी कधी करावी? जेव्हा अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये पाऊस पडला, म्हणजे निसर्गाने आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांना जर चांगल्या स्वरूपामध्ये त्यांनी मदत जर केली तर प्रत्येक शेतकऱ्यांनी मृगामध्येच पेरणी करावी. कोणताही वेळ न लावता, कोणताही उशीर न करता प्रत्येकाने आपल्या आपल्या मृगामध्येच आपल्या शेतीमध्ये पेरणी करावी. पेरणी तुम्ही बैलानुसार करा किंवा ट्रॅक्टरनुसार करा. बघा, हे झाले जे मृगामध्ये पेरणी करत असतो तेव्हा त्या पेरणीचे फायदे, त्यानंतर फायदे पण तोटे हे जाणवलो, कारण की मृगामध्ये जर आपण पेरणी करत नसलो तर आपण जे पीक पेरत असतो त्या पिकामध्ये चांगल्या स्वरूपामध्ये बी लागवड होत नाही आणि त्यानंतर त्याचे उत्पन्न होऊ शकत नाही आणि ते आपापल्या चांगल्या ऋतूमध्ये ते जे पीक असते आळ्या बसते, त्यानंतर वेगवेगळे जंतू होतात, त्यासाठी त्याला कीड लागत असते, त्यासाठी त्याच्या शेंगाला कीड लागत असते, पानाला कीड लागत असते, त्याच्या बघा, म्हणजे जेव्हा आपण शेतीमध्ये पेरणी करत असतो तेव्हा प्रत्येकजण प्रत्येकाच्या या माइंडनुसार आणि बदलत्या या जगानुसार प्रत्येकजण आपल्या जेव्हा आपण बैलानुसार पेरणी करत असतो त्यांचे फायदे कशा प्रकारचे असतात. आपल्या ह्या शेतीमध्ये बैलाची पेरणी चांगली का ट्रॅक्टरची पेरणी चांगली सांगतो तुम्हाला. जेव्हा आपण बैलाची पेरणी करत असतो तेव्हा बैलाच्या पायाने ते जी जमीन असते, बघा महत्त्व कसं आहे. जेव्हा बैल शेतीमध्ये पेरणी करत असतो तेव्हा जे बैलाचे पाय असतात ते पाय जमिनीमध्ये जातात आणि ती जमीन काय होते, पाय उचलतो बैल, पाय घालतो आणि उचलतो, तेव्हा त्या जमिनीची जी आपली ज्या रानाची जी माती असते ती माती भुसभुशीत होते आणि त्यानुसारच जी मागलची तिफन असते, मागलची तिफन अशी जात असते तेव्हा त्या जे भुसभुशीत जमिनीमधून ते पीक अत्यंत सोयीस्कर आणि चांगल्या स्वरूपामध्ये ते बी, ते जी बी असतं ते बी जमिनीमध्ये योग्य स्वरूपामध्ये पडतं आणि त्याच्यानुसार अत्यंत चांगल्या आणि स्वरूपामध्ये म्हणजे चांगल्या वातावरणामध्ये त्या बियाला चांगलं वातावरण त्याच्यामध्ये मिळतं आणि त्यामध्ये मिळाल्यानंतर तो त्याचे बियामधून जे उगवणारे पीक आहे ते पीक अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये येत असतं आणि कोणताही फरक न करता, 4 बोटाचा फरक न करता, 3 बोटाचा फरक न करता, 2 बोटाचा फरक न करता अशा चांगल्या स्वरूपामध्ये बी येत असतं. आणि जेव्हा आपण ट्रॅक्टरनुसार पेरणी करत असतो तेव्हा त्या पेरणीमध्ये ट्रॅक्टरचे टायर दबत असतात, त्यामुळे ती जी जमिनीची जी माती आहे ती माती जास्तीत जास्त दबली जाते आणि दबल्यामुळे जे मागील तिफन जात असते ट्रॅक्टरच्या मागं ते अतिशय खोलवर जात असते आणि त्यामुळे जे पीक येत असतं ते पिकाला योग्य वातावरण मिळत नाही, कारण की ती जी पीक आहे ते पीक ते जमिनीच्या खाली दडलेलं असतं आणि जमिनीच्या खालूनच त्याची वाढ खुंटली जाते आणि ते बारीक स्वरूपामध्ये येत असतं, ते पण येत असतं परंतु ते पटकन न येता ते उशीर लावलं जातं. म्हणजे हे झाले त्यांचे ट्रॅक्टरवरची पेरणी आणि बैलावरची पेरणी. अगोदरच्या काळामध्ये बघा, जेव्हा प्रत्येकजण आपले जे पूर्वज आहेत ते पूर्वज बैलानुसारच पेरणी केली जात असते, म्हणजे पेरणीनुसारच, म्हणजे बैलाचे जास्तीत जास्त फायदे आपल्या पूर्वजाला माहिती होते, परंतु असं कुणी न करता ट्रॅक्टरनुसार पेरणी करत असते, परंतु ट्रॅक्टरनुसार पेरणी न करता प्रत्येकाने बैलानुसार पेरणी करावी. आज बघू शकता की बाबा तुम्ही जे जग आहे आपलं ते जग कुठं जात आहे, म्हणजे जसं चंद्रावर जात आहे तसं आपलं जग, आपला शेतकरी जो आहे तो शेतकरी काबाड कष्ट न करता प्रत्येकजण आपापल्या स्वरूपामध्ये पटकन काम कसं होईल याचा विचार करून तो आपल्या कामाची सुरुवात करत असतो. परंतु असं न करता आपल्या शेतीमध्ये जास्तीत जास्त कष्ट करावं लागतं, त्यासाठी आपण बैलानुसारच पेरणी असेल, नांगरणी असेल, त्यानंतर दुंडे असतील, हे सर्व आपण बैलानुसारच करायचं असतं.
हे झाले मृगामध्ये न पेरणी करण्याचे तोटे आणि पेरणी करण्याचे जे फायदे आहेत ते फायदे आणि तोटे आपण या आत्ताच्या ह्याच्यामध्ये जाणून घेतलो आहोत. आणि त्यानंतर आता राहिला आपला विषय म्हणजे कोणता, जे आपण मृगामध्ये जेव्हा आपण पेरणी करत असतो तेव्हा त्या पेरणीनुसारच ह्या वातावरणामध्ये आणि त्यानंतर या शेतीमध्ये कसा फायदा होत असतो आणि प्रत्येक फायद्यानुसारच आपल्या शेतामध्ये कशाप्रकारे नंदनवन लागतं आणि त्यानुसारच आपलं मन आणि आपण आपल्या शेतामध्ये कसं रमून जातो याची आपण आपल्या ह्याच्यामध्ये माहिती घेणार आहोत. जेव्हा आपण मृगामध्ये पेरणी करत असतो तेव्हा आपल्या मृगामध्ये जेव्हा आपण पेरणी केल्यानंतर अनेक भरभराटून पीक आपल्या जमिनीमधून येत असतं आणि तेच त्या जमिनीची जी खुशी असते आणि त्या पिकाची जी खुशी असते, जास्तीत जास्त या पिकाची खुशी म्हणजे जास्त या पिकाला बघून कुणाला आनंद होत असतो माहिती आहे का? या जे आपल्या शेतीमध्ये काबड कष्ट करत असतात ते हे जे राहिले शेतकरी आणि शेतकऱ्यांचे जे सोबती असतात ते म्हणजे आपले बैल, म्हणजे बैलाची जोडी जास्तीत जास्त त्यांना आनंद होत असतो. प्रत्येकाने आपल्या आपल्या बैलासाठी आणि आपल्या शेतकरीसाठी म्हणजे आपल्या जगाच्या पोशिंद्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा.
हे बघू शकता तुम्ही, हो का, हे जी मृगाचा जो मोसम असतो ह्या मोसमामध्ये प्रत्येक शेतकरी काबाड कष्ट करत असतो. कुणीसुद्धा म्हणजे घरी बसत नाही आणि ह्याच्यानुसारच प्रत्येकजण आपापल्या ह्याच्यानुसार पेरणी करत असतो.
तुम्हाला काय वाटतं, मृगामध्ये पेरणी करावी का इतर ह्याच्यामध्ये पेरणी करावी, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला आणि तुम्ही जर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब केलो तर आम्ही तुमचे आभारी आहोत. आणि जाता जाता आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर बाय बाय. असंच अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये नंतर भेट घेऊ. तोपर्यंत तुम्ही आनंदात, आम्ही आनंदात. बाय.